नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. राज ठाकरे महायुतीत सहभागी होणार आहेत. काय आहे ही बातमी संपूर्ण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. येत्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात लक्षवेधी घडामोडी घडणार आहेत. अशातच महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष अर्थात मनसे लवकरच महायुतीत सहभागी होणार आहेत. सूत्राकडून ही माहिती मिळाली असून राजकीय पातळीवर मोठ्या घडामोडी घडत आहेत. महायुतीत शिवसेनेसोबतच मनसेची युतीबाबत मोठ्या अपडेट समोर येत आहेत. शिवसेना आणि मनसे पहिल्या दोन टप्प्यात वरिष्ठ नेत्यांची बैठका पार पाडल्यानंतर आता आता दोन्ही पक्षाच्या दुसऱ्या फळीतील नेते समोरासमोर युती संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहेत. शिवसेना आणि मनसे पक्षाच्या दुसऱ्या फळीतील नेते राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जागा वाटपावरून प्रथम चर्चा करणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. शिवसेना आणि मनसे यांच्यात युतीच्या दोन्ही बैठका होऊन आता तिसऱ्या बैठकीची आखणी होत असताना दुसरीकडे ठाकरे गट आणि मनसेमध्ये मात्र पहिले आप पहिले आप अशी औपचारिकता सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्यात पुढील चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले. त्यामुळे शिवसेना नेत्यांनी वेगवान राजकीय निर्णय घेत मनसेसोबत युतीच्या बैठका पुढे नेल्या आहेत. त्यामुळे मनसेसोबत युती करण्यासाठी सध्या तरी शिवसेनेने आघाडी घेतल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. दरम्यान उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी ही भेट झाली. या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर बंद दाराआड चर्चा झाली. गेल्या तीन महिन्यातील ही चौथी भेट आहे. या भेटीत शिवसेना मनसे युतीबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यात चर्चेत विलंब झाल्यानंतर दादर आणि वरळीत घोळ दिसून आला होता. ती चूक पुन्हा होऊ नये यासाठी शिवसेनेकडून खबरदारी घेण्यात येत असल्याची माहिती मिळते. त्यामुळेच भेटीवेळी शिवतीर्थावर बुके आणि फोटो सेशन करण्याऐवजी थेट चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्राकडून दिली आहे. मात्र उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मात्र भेटीत युतीबाबत कुठलाही चर्चा झाली नसल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.